नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार. परत एक नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर झालो. काय मित्रांनो, आजचा विषय आहे ना थोडा हटके, लहान मुलाचा आहे, लहान विद्यार्थ्याचा आहे, पाचव्या सहाव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा आहे. त्याला शिक्षकानं आहे ना, मॅडमनं म्हणा का शिक्षकानं म्हणा, एक निबंध लिहून सांगितला. निबंध लिहून सांगितला, ते घरी आलं आणि म्हणू लागलं म्हणे, बाबा, शिक्षकानं, मास्तरनं, गुरुजीनं निबंध सांगितला लिहून, तुमचा आवडता प्राणी हा विषय सांगितलाय म्हणे, हा विषय मला आता तुम्ही थोडक्यात सांगा. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. जेवणं झाले, अंथरून पांघरून झालं. नंतर मग मुलगा माझ्याजवळ बसला वही पेन घेऊन आणि मी त्याला सांगायला सुरुवात केली. म्हटलं, भाऊ, तुला निबंध आवडता प्राणी, तुला आवडीचा प्राणी कोणता आहे? ते म्हणे, तुम्ही सांगा ना बाबा. म्हणलं, आवडीचे आमच्या वेळेचे प्राणी, आमच्या वेळेस जे जे निबंध आम्हाला विचारले जायचे, जे जे निबंध शिक्षक आम्हाला लिहून सांगायचे, आमच्या परीक्षेत बी यायचे, असे काही निबंध जर आवडीचा प्राणीच जर विचारला असेल निबंधामध्ये, तर आम्ही सर्रास निबंध हे गायीवरच लिहायचो. दुसरे निबंधच आम्हाला येत नव्हते ना, आम्हाला सुचत नव्हते. तेव्हा घरोघरी बैल होते, घरोघरी गाई होत्या, घरोघरी म्हशी होत्या, बकऱ्या होत्या, सर्व काही घरी प्राणी होते, कुत्रे होते, मांजरा होत्या, चट होता आमच्याकडं. पण आमचा त्या काळी आवडीचा प्राणी फक्त हा गाय असायचा आणि आम्ही गायीवरच निबंध लिहायचो. वर्ग बांधा, 50 बी मुलं न मुली असल्या ना, तरी सगळ्याचा निबंध एकच, माझा आवडता प्राणी गाय. म्हटलं, तू गायीवर लिह. ते म्हणे, तुम्ही गाय लिहित होते का नाही? आता गायी तर आम्हाला पाहायला राहिल्या नाही. रिअल कंडिशन आहे. पोराला म्हणलं, गायीवर लिह निबंध. पोरग म्हणे, गाय मला दिसत नाही, बैल राहिले नाहीत, गायी राहिल्या नाही. गायीबद्दल मी काय वर्णन करावं, गायीबद्दल मी काय लिहावं? लिहायसारखं काहीच राहिलं नाही म्हणे, मला सुचणारच नाही. आणि मग मला नाही सुचलं तर माझ्याकडून निबंध लिहिल्या जाणार नाही. त्याच्यापेक्षा मला जे येतंय ते मी लिहू का? म्हटलं, तुला येतंय ते लिहायला, तो कोणता आवडता प्राणी? ते म्हणे, आवडता प्राणी आता फक्त आम्हाला जे आवडतेत, आम्हाला जे दिसतेत, आमच्या जे नजरापुढे, जे 24 घंटे आमच्या पुढं असतेत, असेच एक प्राण्यावर निबंध लिहितो. म्हटलं, असा कोणता प्राणी आहे बाबा तो आवडीचा? ते म्हणे, माझ्या आवडीचा प्राणी फक्त कुत्रा. अरे म्हणलं, कुत्र्यावर नको निबंध लिहू, मास्तर मारतीन. ते म्हणे, मास्तर मारतीन, कस काय मारतीन? आवडत्या प्राण्यावर निबंध सांगितलाय. मग तुमचा गायच प्राणी आवडता आहे, तुमचा बैलच प्राणी आवडता आहे, अशातलं कशाहून? कुत्रा पण एक प्राणीच आहे म्हणे, मला कुत्र्यावरच निबंध लिहायचा आहे आता.
कारण गाईवर तर मी लिहू शकणार नाही म्हणे, गाई दुर्मिळ झाल्यात, दिसेना अशा झाल्यात. गाय दिसणं एखाद्या शेतकऱ्याच्या घरी म्हणा का कुठं म्हणा, दिसणं म्हणजे भाग्य समजायचं. कारण आता गाई कुठं राहिल्याच नाही. काही दिवसांत गाय हा शब्द पुस्तकात मिळन, फक्त पाहायला कुठंच गाय भेटणार नाही. पोरानं सुरुवात केली, म्हणे बाबा मी कुत्र्यावरच निबंध लिहितो. म्हणलं काय काय लिहिशील, काय लिहिणार आहे? म्हणे बा माझा आवडता प्राणी कुत्रा. त्या कुत्र्याला आमच्या बाबानं लहान पिल्लू आमच्या गावा शेजारच्या कोठ्याहून आणलं. लेकराची लहान बुद्धी, त्याचं सांगायला सुरुवात की बुवा ते लहान पिल्लू आमच्या बाबानं गावाच्या जवळ कोठ्याहून आणलं. आता ते साहजिक आहे, तिथं कुत्री जंदेल, तिथून आणलं होतं म्या. त्या पोरानं ते लिहिणं सुरू केलं की बा आमच्या बाबानं गावाजवळच्या कोठ्याहून कुत्र्याचं पिल्लू आणलं, आम्ही त्याचं नाव मोती ठेवलं. आता आमचा मोती मोठा झाला, आता तो छानपैकी आमच्यात इकडून तिकडं हिंडतो, शेपूट हलवतो. ह्या सगळ्या गोष्टी लहान लहान लेकराच्या लहान लहानच गोष्टी असतात. त्याला मोठ्या गोष्टीचा विचार येत नाही, त्याला गंध त्या मुलानं कुत्र्यावर निबंध लिहायचं ठरवलं, पण गाईवर निबंध लिहायचं ठरवलं नाही. त्या मुलाला जर दुसरा विषय निवडायचं सांगितलं असतं तरी त्याला दुसरा विषयावर निबंध लिहिता आला नसता. साहजिक आहे भाऊ, आमच्या काळामध्ये गाईवर निबंध लिहिला जायचा. आताच्या काळामध्ये गाईवर निबंध जर लिहायचा म्हणलं तर गाईवर निबंध कोणालाच लिहिला जायचा नाही, कारण तिचं दूध सगळ्याला भेटणार आहे, पण ते डेअरीत भेटणार आहे. दूध सगळ्याला भेटणार आहे, पण ते पुड्यात भेटणार आहे. गाय काय असतंय माहीत नाही, दूध फक्त हे येऊन राहिलंय, हे कोणता प्राणी देऊन राहिला याच्याशी गरज नाही, पण आम्हाला दूध भेटू राहिलंय, एवढा प्रश्न फक्त महत्त्वाचा आहे. म्हणून त्या मुलानं कुत्र्यावर निबंध लिहिणं पसंत केलं, पण गायीवर निबंध लिहिणं पसंत केलं नाही. यावर तुमचे कमेंट सांगा मित्रांनो, की त्या मुलानं जे केलं ते योग्य केलं, कुत्र्यावर निबंध लिहिणं त्यानं योग्य ठरवलं का गायीवर निबंध लिहायलाच पाहिजे होता त्यानं, हे एकदा कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नंतर व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.